राज्याला सक्षम करण्याचे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महायुती सरकारनं केले आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे. आज रात्री मेहकर येथे शिवसेना जनसंवाद दौऱ्यानिमित्त आयोजित स्वातंत्र्य मैदानावरील विशाल जाहीर सभेत डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले की एकनाथ शिंदे हे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत. ते स्वतःला कार्यकर्ते समजतात. दिवस रात्र कामात गुंतून असतात. राज्यातील लोकांचे ते लाडके मुख्यमंत्री आहेत असे सर्वत्र दिसते. मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने राज्याला सक्षम करण्याचे काम केले आहे. ते पुढे म्हणाले की संगणक परिचारिकांच्या मानधनात लवकरच वाढ होणार असल्याचे संकेत आहेत. घरी बसून राज्य चालवणाऱ्या पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांना लोकांनी घरी बसवले. त्यांची लायकी येत्या विधानसभा निवडणुकीत त्यांना लोक दाखवतील. एकनाथ शिंदे लोकांचे अपार प्रेम लाभलेले एकमेव मुख्यमंत्री आहेत. हात दाखवा मुख्यमंत्री थांबवा असे मुख्यमंत्री आहेत. ते सतत लोकांच्या गर्दीत असतात. शेकडो योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्र सक्षम करण्याचे काम बाळासाहेबांच्या विचारावर चालून एकनाथ शिंदे यांनी केले. व्यासपीठावर माजी खासदार संजय निरुपम, शशिकांत खेडेकर, आमदार भावना गवळी, विठ्ठल सरप यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आपल्या भाषणात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव म्हणाले की माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातील खासदाराला केंद्रीय मंत्री मुख्यमंत्री शिंदे यांनी केले. उद्धव ठाकरे यांनी दोन आमदारांच्या मंत्रिपदाच्या संधी डावलून स्वतःच्या मुलाला मंत्री केले. मी नऊ वेळा शिवसेना पक्ष व धनुष्यबाण चिन्ह घेऊनच लढलोय. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना हीच खरी शिवसेना. शिंदे व महायुती सरकारने राज्यातील सर्व समाज घटकांना शेकडो योजनांच्या माध्यमातून भरभरून दिले. पूर्वी तीस टक्के शेतकरी पीक विमा भरत होते. आता एका रुपयात पीक विमा असल्याने सर्व शेतकरी प्रस्ताव भरत आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटींची तरतूद केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाला गतीने प्रगतीकडे नेत आहेत. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठ्या संख्येने मतदान करून पुन्हा हेच सरकार आणण्याचे त्यांनी आवाहन केले. आमदार संजय रायमुलकर म्हणाले की मतदारसंघाच्या विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी मदत झाली. शेतकरी महिला वर्गाला त्यांनी विविध योजनांच्या माध्यमातून भरीव आर्थिक मदत केली. उबाठाच्या एका नेत्याने मेहकर गद्दारांचे शहर असे म्हटले, त्यांचा मी निषेध करतो. यावेळी भाऊसाहेब चौधरी यांचे भाषण झाले. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बळीभाऊ मापारी, जिल्हा उप जिल्हा उपप्रमुख राजेंद्र गाडेकर, तालुका प्रमुख सुरेश ताता वाळूकर, भगवानराव सुलताने, शहर प्रमुख जयचंद बाठिया, बाजार समिती सभापती माधवराव जाधव, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख ऋषिकेश जाधव, केशवराव जागृत, भूषण घोडे, भगवानराव राठोड, नितीन राऊत, हर्षल कुसळकर, हर्षल गायकवाड कोकाटे, महिला आघाडीच्या मायाताई म्हस्के, कविताताई दांदडे, अंजली गवळी, वैशालीताई सावजी, दत्ता खरात, मनोज जाधव, बबनराव भोसले, रामराव म्हस्के, बबनराव तुपे, मनोज जाधव, पिंटू सुरजन, भास्करराव राऊत, हिम्मतराव सानप, डॉक्टर काशीनाथ घुगे, रविराज रहाटे, गजेंद्र मापारी, आशाताई झोरे, अक्काताई गायकवाड, गणेश बोचरे, नंदू बंगाळे प्रामुख्याने उपस्थित होते. सभेला प्रचंड गर्दी झाली होती. कार्यक्रमाचे संचालन जयचंद बाठिया यांनी केले.